रयतेच्या राजाची संकल्पना प्रत्यक्षात उतरवणारे लोककल्याणकारी राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती हैदराबादमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जाणता राजा फाउंडेशन, अमीरपेठ, पंजागुंटा आणि समस्त गलाई बांधव तसेच महाराष्ट्र राज्यातून व्यवसायासाठी गेलेले बांधव यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नांदेडहून आलेल्या जगदंब ढोलताशा पथकाच्या गजरात हजारो युवक युवतींनी जय भवानी आणि जय शिवाजीचा जयघोष करत अमीरपेठमध्ये भव्य रॅली काढली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मातील मावळ्यांना एकत्र करून स्वराज्याचा ध्वज उंचावला. याच विचारावर आधारित गलाई बांधवांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती रथात बसवून भव्य रॅली काढली, ज्यात चित्तथरारक कसरती, भगव्या फेट्यांचा वापर, खांद्यावर भगव्या पताकांचा आणि रस्त्यावर दुतर्फा भगवे झेंडे लावले होते. रक्तदान शिबिरांचे आयोजन करण्यात आले आणि शिवव्याख्याता संजीव कुमार सावंत यांच्या व्याख्यानाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमानंतर गलाई बांधवांच्या वतीने सर्व उपस्थितांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली. MLA Shrinivas Yadav, corporate Sarla madam, Ramesh Kodak Sheth, Prakar Pawar Sheth आणि अन्य मान्यवरांनी शिवरायांना वंदन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महेश जाधव यांनी केले, तर आभार सचिन सावंत यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तासगाव वसंतदादा कॉलेजचे प्राध्यापक अण्णासाहेब बागल यांनी केले. कार्यक्रमात महाराष्ट्र आणि हैदराबादमधील गलाई बांधव, जाणता राजा फाउंडेशनचे पदाधिकारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. राजू थोरात, star Maharashtra news, Tasgaon.